नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आलो आहोत सासवड इथल्या मैदानामध्ये. मित्रांनो, या ठिकाणी ओपनचं भव्य दिव्य असं मैदान भरलेलं आहे. या मैदानामध्ये कोणकोणती बैल आलेली आहेत पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, ज्या बैलाची आपण आतुरतेने वाट पाहत होतो तो म्हणजे बिंजोडचा बादशाह हिंदकेसरी मथुर सुद्धा सासवडच्या मैदानामध्ये दाखल झालेला आहे. चला तर मित्रांनो, बघूया कोण कोण आले सासवडच्या मैदानामध्ये ह्या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, छोटा अर्जुन पण आला आहे. आज तो पण पळताना दिसणार आहे, मथुर पण पळणार आहे. चला बघूया अजून कोण कोण आले.
टावेल खाली घेऊ द्या तुम्ही आम्हाला फ्रंट टाकता हो.
बरं बरं, लय लवकर निघाला तुम्ही.
सकाळी लवकर निघालो होतो.
बरं बरं, आज कोणाला घेऊन आलाय?
बादल.
मित्रांनो, बादल आलाय बघा. आणि कसं नियोजन बादलचं?
बादल ह्याच्यावर आहे, पटरावाडीच्या बैलावर आहे.
पटरवाडीच्या. बरं, चला शुभेच्छा.
हो, धन्यवाद.
कराड.
मित्रांनो, कराडवरनं बाजी आलाय. बरंच लांब आला दादा तुम्ही.
हो, लांब ना, पुण्यात असतो पळाय मग.
कधी निघाला कधी निघाला?
आम्ही निघालो रात्री दोन वाजता.
बरं बरं, आज कोणाबरोबर आहे नियोजन?
हो. आज गरुड्या ते मुंबईवाल्यांचं.
मुंबईवाल्यांचं. बरं, तुमचं नाव काय दादा?
सागर यादव.
बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, राजापूरकरांचा लाडू पण आलाय. कसं नियोजन आहे मित्र आज?
आज इथल्या वरतीच नियोजन आहे.
बरं, चला शुभेच्छा. मित्रांनो, मोने आलाय. कुठलं गाव? मावळचा. कोणाबरोबर आहे आज?
हिंद केसरी साहेब.
साबण बरोबर आहे का? बरं, चला शुभेच्छा. मित्रांनो, शिरोडेकरांचा संग्राम पण आलाय. कसं काय नियोजन काय आज दादा?
आज खडक वासलाची बुलेट आहे.
खडक वासले बुलट. वा, चला शुभेच्छा तुम्हाला. ह्याचं नाव काय? वाघ्या. कुठलं गाव? राहुरी. बरं बरं, म्हणजे राहुरी सहकारी साखर कारखाना. आणि ह्याचं बादल कुठलं?
बादल.
राहुरीचाच का? बरं, काय कशी गाडी पळणार आहे आज?
आज घरची गाडी पाळणार आहे.
घरचीच गाडी. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, बांड्या आलाय. बांड्याचं गाव कुठलं? शनी शिंगणापूर आलाय. बरं, आणि दुसरा पलीकडचा देवा. देवा आलाय मित्रांनो शनी शिंगणापूरवरनं. चला शुभेच्छा. छोटा कॉकटेल सुद्धा आलाय मैदानामध्ये. कुठलं गाव छोटा कॉकटेलचं दादा?
मुंबई.
मुंबई. चांगलं नाव ठेवलंय छोटा कॉकटेल. का ठेवलं नाव तसं?
त्याचं नावच बक्या होता, पण अनाउन्समेंटवाले बीडच्या मैदानात छोटा छोटा कॉकटेल नाव केलं त्याला.
बाकी होतं का? बरं बरं, बीडच्या मैदानामध्ये छोटा कॉकटेल नामकरण झालं होतं म्हणून त्याचं. तुमचं नाव काय दादा?
अरे जयराम केने, माटरगाव.
बरं, कसं आहे मैदान?
मैदान चांगलं आहे.
ओके. आणि मुंबईवरून कधी निघाला?
रात्री मी बारा वाजता,
बारा वाजता. कितीला पोहोचला काय?
सकाळी सहाला आलो आम्ही.
कशी इकडे थंडी तुमच्यापेक्षा?
थंडी भरपूर आहे, जरा जास्तीच होती.
बरं बरं, चला तुम्हाला शुभेच्छा आजच्या मैदानासाठी.
धन्यवाद.
कसं नियोजन आहे पण कोणाबरोबर पाळणार आहे?
सासवडचा बाजी म्हणून.
बाजी म्हणा. बरं, चला शुभेच्छा. ह्याचं नाव काय हो दादा? चिक्या. चित्र्या. चित्र्या. कुठलं गाव? नाशिक. बरंच लांब नाला की राव तुम्ही. हां, कधी निघाला होता?
रात्री निघालो.
बरं बरं, कोणाबरोबर पाळणार आहे चित्र्या?
मौजा.
बरं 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 बरं. मित्रांनो, झलक आणि पुष्पा पण आलाय. पुष्पाचं गाव कुठलं? मुळशी. आणि झलक मुळशीच. दोघं एकत्रच पाळणार आहेत का? चला शुभ वेगवेगळे आहेत का? चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, मुळशीचा सर्जा आणि गणेशा पण आले. कसं आहे नियोजन आज? वैभव मामाने केले. कुठे आहे वैभव मामा?
बरं, आलाय का? बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, शिरसवडीकरांची रायफल पण आली मैदानामध्ये. दादा नमस्ते. लय निवांत बसला दादा. किती वाजता निघाला होता?
चार वाजता.
बरं बरं, कसं नियोजन आहे काय आज?
आज बाळू ड्रायव्हरने केलं नियोजन.
बरं, तरी अंदाज पायरा काय?
नाही पाहिला काय माहिती.
बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मौजा आहे. बरं बरं बरं, काय म्हणता, वाट कशा बरोबर पाहताय?
चांगले चांगले.
चांगलं आहे का व्हिडिओ का? बरं बरं, मौजा कोणाबरोबर आहे आज?
मौजा याच्याबरोबर आहे, चित्तर. चित्तर बरोबर.
शेत्तर. नाशिक म्हणजे कुठलं प्रॉपर गाव, तालुका जिल्हा?
कोटमगाव, नाशिकच.
तालुका नाशिकच तालुका ते.
हो, नाशिकच सर्व.
बरं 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 बरं, कसं आहे तिकडं, काय कुठला खेळ चालतो?
आपल्याकडं घोड्या बैलाच खेळ चालतो, बैला बैलात पण चालतो, बैला बैलात पळतो.
घोड्या बैलाचं. बरं बरं, ही कशात पळतात? बैला बैलात. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, बबन शेठ पण आलाय, वैभव मामाचा. काय बबन, हो कोणाबरोबर नियोजन काय सांगितलं का नाही?
नाही, नियोजन नाही सांगितलं.
बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, राहुल्या पण आलाय. गाव कुठलं राहुले दादा? बरंच लांब आलाय. कसं नियोजन आहे आजचं दादा?
आजचं नियोजन वाडकरांच्या बैलांबरोबर.
बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा.
धन्यवाद.
मित्रा, नाव काय तुझं?
श्याम सुखदेव ठोंबरे, जालन्याहून आलो.
कुठलं गाव? बरंच लांब आला की. कधी निघाला होता जालन्यावरनं?
हा, आम्हाला दोन दिवस झाले.
बरं बरं, इकडे कधी आ काल आला काय?
हा, काल आलो.
किती किलोमीटर आहे जालना सासवड?
इथनं तरी चारशे साडेचारशे येईल.
बरं, आणि कुणाला आणले आज?
सर्जा आणि मल्हार.
मित्रांनो, हा ह्याचं नाव काय, सर्जा का? हा मल्हार.
नाही, मल्हार.
आणि पलीकडचा सर्जा.
सर्जा.
तिकडे कशात पळतात ही बैल?
शंकरपटामध्ये.
बरं बरं, आणि इकडे चकडीमध्ये आला आज.
हा, छकडीमध्ये आलो.
बरं बरं, काय एवढं लांब यायचं कारण काय?
हां, एवढं लांब यायचं कारण असं आहे की बुवा हा खेळ आम्ही कमी खेळतो आहे, याच्यात आनंद जास्त आहे शंकरपटापासून.
बरं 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 बरं, आनंद ह्याच्यात जास्त आनंद आहे का?
जास्त आहे, याच्यात आनंद जास्त आहे.
हां बरं बरं, तिकडे कशी चर्चा आहे आमच्या ह्या खेळाची सातारा छकडीची?
नंबर एक आहे.
नंबर एक आहे का? सगळे यायला उत्सुक आहेत काय?
हो, सगळे यायला.
तुमच्या भागामध्ये करा की चालू सातारा छकडी मग.
चालू चालू आहे ना, आता नियोजन करते.
करतायत ना?
हां,
बरं बरं, करा नियमाने सगळे खेळा.
ओके.
ओके, चला शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानासाठी.
धन्यवाद.
दादा नमस्ते.
नमस्ते.
नाव काय आपल्या दादा, प्रेक्षकांना सांगा.
संदेश पाटील, सुरुल, वाळवा तालुका.
बरंच लांब आला की दादा सांगलीवरनं. बरं बरं, आणि आज कुणाला घेऊन आलाय?
मल्हार.
मित्रांनो, मल्हार आलाय बघा वळवाचा. आणि पलीकडची दोन
ती इथली खडक वाजता.
खडक बसल्याचे. बरं बरं, आणि मल्हारचं नियोजन कसं काय आज?
इथं नऱ्यांचा सरपंचाच्या बैलाबर आहे.
बरं बरं बरं, कधी निघाला होता?
साडेतीनला.
साडेतीन वाजता निघाला होता. मग ते कुठं आलं, कासेगावच्या पुढे आहे का ती?
हो, पेठ नाका.
पेटनाक्याच्या तिथं. बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानासाठी.
पेठ नाका. Thank you.
No, जुळेवाडीचा राजा पण आलाय. कसं काय नियोजन आहे आज दादा?
नानांचा आणि सोमनाथ जगदाळे पेडगावकर यांचा शंकर आहे.
शंकर आहे. बरं बरं, शंकर बरोबर काय शंकर आहे. सुंदर अशी गाडी पळताना दिसणार आहे आपल्याला. राजा चल, लय दिवसांनी भेटला. नाव काय तुझं?
साईनाथ कांबळे, पिंपळे सौदागर.
कुठलं गाव रे? बरं बरं, आज कोणाला घेऊन आलाय?
रुद्राला घेऊन आलो.
मित्रांनो, पिंपळे सौदागरचा रुद्रा पण आलाय. कसं नियोजन आहे दादा आज?
करण खोपचा लक्ष आहे आपल्या मित्राचा बैल.
लक्ष आहे. बरं बरं, चल शुभेच्छा तुला.
धन्यवाद.
भेटलेले आहेत प्रसिद्ध बैलगाडी मालक वैभव शेठ साळुंके. नमस्ते.
नमस्कार.
काय कसं काय नियोजन आहे आज? काय
हाय, बबन आणलाय.
बबन आणलाय, त्याबरोबर सर्जा बी आणलाय, परत गणेशा बी आणलाय.
हा, गणेशा पण आहे.
बबन बरोबर कोण आहे?
स पुसेगावातलं लकी.
बरं, आणि गणेशा बरोबर?
गणेश अं, नाही माहिती, पण सरजाला रान आहे नागोडावरचा.
बरं बरं, चांगलं नियोजन केलं आहे.
हां.
भरपूर गार लागतंय का?
यार लागतंय ना.
बरं बरं, तिकडे कसं काय गार आहे?
नाही, तिकडं नाही वाटत आपल्या इकडं.
बरं बरं, इकडे गार लागतंय.
इकडं खूप आहे.
किती वाजता निघाला होता?
साडेपाचला निघालो.
बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.